चला बघा हो, पाचवी नवोदयमधला हा I am P paper आहे, महत्वाचा पेपर आहे. ठीक आहे, जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा आहे ना, नव नवोदय नवोदयची तुम्ही तयारी करीत असाल तर <clears throat> play स्टोअरवरून नवोदय गुरु ॲप डाउनलोड करू शकतात आणि असे पेपर बघू शकतात. आणि हा एकदम महत्त्वाचा पेपर आहे. पंधराशे एकोणनव्वद दशांश शून्य शून्य तीन या संख्येतील तीनची स्थानिक किंमत किती? तीनची स्थानिक किंमत काढायची या वर्षीच्या परीक्षेत तिला हा प्रश्न महत्त्वाचा, इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, तर बघा तीनची स्थानिक किंमत काढायची, मग एवढ्याला सगळ्याला शून्य पकडा, कारण शून्य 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 घेऊस तर एकच शून्य घ्यायचा. बघा शून्य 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 घेऊस तर एकच शून्य पॉईंट हे पॉईंट शून्य तीन म्हणजे उत्तर आलं शून्य दशांश शून्य शून्य तीन. असा पर्याय कशात आहे? तर पर्याय क्रमांक सी, ऑप्शन नंबर सी. चला दुसरा प्रश्न बघूयात आपण. दुसऱ्या प्रश्नाला बघितलं शंभरच्या सर्व विभाजकांची बेरीज. शंभरचे विभाजक काढा आधी. शंभरचे विभाजक कोणते कोणते येतात? एक, शंभर कोण्या कोण्या पाड्यात येतात? दोनच्या पाड्यात येतात. दोन न भाग जाते शंभरला, चार न जाते, पाच न जाते, दहा है ना, दहा न वीस न सुद्धा भाग जाते शंभरला, वीसा पाचशे शंभर, पंचवीस शोक शंभर, पन्नास दोन्ही शंभर आणि शंभर एक शंभर. बघा एकच्या दोनच्या चारच्या पाचच्या दहा वीस पंचवीस पन्नास शंभर. किती बेरीज आली याची? शंभर आणि पन्नास एकशे पन्नास, एकशे पन्नास आणि पंचवीस एकशे पंच्याहत्तर, पंच्याऐंशी पंच्याण्णव, दोनशे पाच, दोनशे दहा, दोनशे दहा, दोनशे चौदा, दोनशे सोळा, दोनशे सतरा, दोनशे सतरा म्हणजे ऑप्शन नंबर एक. ठीक आहे, सोपं आहे ना. तिसरा प्रश्न बघता द्या, पाचवी त्रिकोणी संख्या कोणती? इमानदारीने सांग. पहिली त्रिकोणी संख्या रांगोळ काढाशी, रांगोळ काढायची. पहिल्यांदा रांगोळी एक टिपके, मग दोन टिपके, मग तिसरी त्रिकोणी संख्या तीन टिपके, चौथी त्रिकोणी संख्या चार टिपके आणि पाचवी त्रिकोणी संख्या असे पाच टिपके. मग पहिली त्रिकोणी संख्या एक, ही एक, दुसरी त्रिकोणी संख्या ही वरचं मोजायचं एक दोन तीन तीन, तिसरी त्रिकोणी संख्या एक दोन तीन चार पाच सहा, चौथी त्रिकोणी संख्या चौथी लाईन पर्यंत सगळं मोजायचं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि पाचवी त्रिकोणी संख्या एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, ही पंधरा ही पाचवी त्रिकोणी संख्या आहे. ऑप्शन नंबर डी. ठीक आहे, चला नंतरचा प्रश्न बघूयात. आता त्रिकोणी संख्या काढायच्या कशा? आता तुम्हाला डायरेक्ट जर काढायचे त्रिकोणी संख्या, पाचवी त्रिकोणी संख्या डायरेक्ट काढायचे, मग काय करायचं? पाच गुणिले सहा करायचं. काय करायचं? पाच गुणिले सहा भागिले दोन असं करायचं. पाच गुणिले तिच्या पुढची संख्या सहा भागिले दोन. मग भाग द्या, बेत्रिक सहा, बेत्रिक सहा आणि पाच त्रिक पंधरा. ठीक आहे, असं पण येते. तुम्हाला दहावी त्रिकोणी संख्या काढायची तर मग कसं करता? दहा गुणिले अकरा, दहा गुणिले अकरा छेद दोन. मग दोन न भाग द्या, बेपंचे दहा आणि अकरा पाची पंचावन्न. ठीक आहे, तुम्हाला अशी कोणती बी त्रिकोणी संख्या काढायची असल्यास काहीच अवघड नाही. नंतर बघा एकशे अठ्ठावन्न पॉईंट दोन पाच ला पंचवीस न भागलं, पण भाग देवता एकशे अठ्ठावन्न पॉईंट दोन पाच ला कशानं भागलं? पंचवीस न भाग द्या. पंचवीस सक दीडशे दाद्या, पंचवीस सक दीडशे किती उरले? आठ उरले. आठ इथले पॉईंटला पॉईंट ब्याऐंशी झाले, ब्याऐंशी. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर. मग पंचवीस त्रिक पंच्याहत्तर किती उरले? सात उरले. ब्याऐंशी पर्यंत डबल पंचवीस त्रिक पंच्याहत्तर भाग दे सहा पॉईंट तीन तीन, ऑप्शन नंबर एक. सोपं आहे, भागाकार आहे. नंतरचा प्रश्न बघता द्या. एका आयताची लांबी बारा मीटर, आयत काढ. ठीक आहे, एका आयताची लांबी बारा मीटर, ट्वेल्व एम म्हणजे मीटर, आणि रुंदी आठ मीटर, रुंदी आहे आठ मीटर. तर त्याचं क्षेत्रफळ काढायचं, सगळं एरिया काढायचं. एरिया तर एरिया म्हणजे याचा गुणाकार करा. आयताचं क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी, आयताचं क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी. मग बारा गुणिले आठ किती? बारा आठ शहाण्णव. बारा आणि आठचा गुणाकार बारा आठ शहाण्णव, मग उत्तर आलं शहाण्णव. ठीक आहे, आता क्षेत्रफळ करायचे म्हणल्यावर वर्ग मीटर येते, मीटरचा वर्ग. ठीक आहे, बघा इथे शहाण्णव, एक नंबर शहाण्णव मीटर हे येणार येणार इथं नव्वद आहे, शहाण्णव सेमी नाही, ऑप्शन डी शहाण्णव मीटरचा वर्ग. ठीक आहे, चला सगळेजण नवोदयची तयारी करतायत. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा दोन हजार पंचवीस या वर्षी तेरा डिसेंबरला आहे. ठीक आहे, तर तुम्ही ऑनलाईन बॅच जॉईन करू शकतात. झूम मीटिंगची आहे. ठीक आहे, झूम मीटिंगची बॅच जॉईन करायची तर त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. रेकॉर्डेड बॅच पण आहे, त्याच्यात दोन कोर्स आहेत, हे सुद्धा लेटेस्ट सिलेबसनुसार जॉईन करू शकतात. हा एकदम खालचा मेन कोर्स आहे. ठीक आहे, ठीक आहे बघा, तर असे शंभर मार्काचे पेपर सुद्धा असतील. प्ले स्टोअरवर नवोदय गुरु ॲप आहे, है ना, प्ले स्टोअरवरून किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक पाठवतो. ठीक आहे, नंतरचा क्वेश्चन बघू. सहा नंबरचा क्वेश्चन आहे भाऊ. सहा नंबर, एक राम एक काम पाच दिवसात करते आणि विशाल ते काम सहा दिवसात. दोघांनी एकत्र काम केल्यास किती दिवसात काम पूर्ण होईल? ठीक आहे, बघा एक काम हे म्हणून एक लिहिला, एक काम राम पाच दिवसात करते, दोघांनी मिळून म्हणजे प्लस करा. ठीक आहे, बघा राम एक काम पाच दिवसात, एक काम पाच दिवसात आणि विशाल तेच काम म्हणजे एक काम सहा दिवसात. ठीक आहे, दोघांनी मिळून म्हणजे बेरीज करायची. आता तिरकस गुणाकार करा. <clears throat> सहाचा आणि एकचा गुणाकार सहा एक सहा, याचा आणि याचा गुणाकार तिरकस गुणाकार सहा एक सहा प्लस आता याचा याचा करा पाच एक पाच. बघा सहा एक सहा, पाच एक पाच भागिले आता खालचं खालचा पाच सक तीस. ठीक आहे, मग ह्याची बेरीज किती येते? सहा आणि पाच अकरा छेद तीस. आता याचा गुणाकार व्यस्त करा, कारण एक काम आहे, याचं गुणाकार व्यस्त केलं खाली मुंडकं वरी पाय, खाली मुंडकं वरी पाय केलं तर अकरा छेद तीसचा गुणाकार व्यस्त काय आलं? तीस छेद अकरा. ठीक आहे, तीस छेद अकरा. आता याला भाग द्या, तीस छेद अकराला भाग दिला, अकरा दोन्ही बावीस, अकरा दोन्ही बावीस किती उरले सांगा? अकरा दोन्ही बावीस, अकरा दोन्ही बावीस इथे तीस, अकरा दोन्ही बावीस इथे तीस, आठ उरले आणि खाली किती इथे अकरा, म्हणजे असं उत्तर काय? दोन पूर्णांक आठ छेद अकरा, ऑप्शन बी, ऑप्शन बी. नंतरचा प्रश्न बघता द्या, हा पण लय महत्वाचा प्रश्न आहे. ए ची किंमत पाच आहे, ए ची किंमत किती आहे? पाच आहे, बी ची किंमत आठ आहे, तर ए अधिक बी गुणिले ए भागिले ए ची किंमत काढायची. आधी काय करायचा? भागाकार. ही गोष्ट लक्षात ठेवा, आधी भागाकार मग गुणाकार. बघा ए ची किंमत किती आहे? पाच, ए ची किंमत पाच अधिक बी ची किंमत आठ गुणिले ए ची ए भागिले ए म्हणजे ए ची किंमत पाच भागिले म्हणजे छेद लिहा, ए डबल ए ची किंमत पाच. काहीच नाही केलं आपण. ए ची किंमत बघा, पहिल्यांदा ए ची किंमत आहे ना पाच लिहिली, अधिकला अधिक लिहिलं, बी ची किंमत आठ लिहिली, गुणिलेला गुणिले लिहिलं, ए भागिले ए म्हणजे पाच भागिले पाच. भागाकार करा पहिल्यांदा, पाच एक पाच एक उत्तर आलं, पाच एक पाच एक आलं. मग गुणाकार करा आठचा आणि एकचा, पाच अधिक आठ एक आठ. ठीक आहे, मग पाच आणि आठ किती? तेरा. Option number D. आधी हे तुम्ही करा, आधी करून बघा, नंतर व्हिडिओ बघा. ठीक आहे, <clears throat> आता हे गुणाकार आहे, हे आधी तुम्ही करून बघा येते का तर मग ठीक आहे, मग तुम्ही मग व्हिडिओ बघा येते का तर. बाप्पा एकशे तीस दशांश सात पाचचा पाडा एक पर्यंत मला लय सोपं आहे. एकशे तीस बघा तेरा हजार पंच्याहत्तर एक तेरा हजार पंच्याहत्तर, लय सोपं आहे. तेरा हजार पंच्याहत्तर एक तेरा हजार पंच्याहत्तर, सगळ्याचा पाडा एक पर्यंत म्हणला. किती सोडून पॉईंट द्यायचे आता? इथले दोन सोडून आणि इथले दोन सोडून, चार जण सोडून पॉईंट, एक दोन तीन चार सोडून पॉईंट.
तर आलं एक दशांश शून्य तीन शून्य सात पाच. मग एक दशांश शून्य तीन शून्य सात पाच ऑप्शन बी. नऊ नंबरचा क्वेश्चन आहे, महत्वाचा आहे. सर्वात लहान दोन अंकी विषम संख्या. सर्वात लहान दोन अंकी विषम संख्या अकरा. विषम संख्या बघा, सगळ्यात लहान संख्या दहा, पण विषम संख्या अकरा, बेच्या पाड्यात न येणारी विषम संख्या सर्वात लहान दोन अंकी अकरा आणि सर्वात मोठी दोन अंकी चौरस संख्या म्हणजे वर्ग संख्या. चौरस संख्या म्हणजे काय? वर्ग संख्या. आठचा वर्ग चौसष्ट, नऊचा एक्क्याऐंशी, दहाचा शंभर, दहाचा शंभर तीन अंकी आहे, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी भाऊ, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, याची बेरीज एक्क्याऐंशी, दहा एक्क्याण्णव, एक ब्याण्णव. ठीक आहे, म्हणजे ऑप्शन नंबर एक, ऑप्शन नंबर एक. चला याचं एक आलं ब्याण्णव. चला आणि हा प्रश्न प्रथम एकशे चाळीस समसंख्यांची लय महत्वाचा आहे. ठीक आहे, प्रथम एकशे चाळीस समसंख्यांची सरासरी किती? आता समसंख्यांची सरासरी जर काढायचं म्हणलं प्रथम, तर समोरची संख्या येते डायरेक्ट सरासरी. एकशे चाळीसच्या समोरची संख्या किती? एकशे एक्केचाळीस. ठीक आहे, प्रथम एकशे चाळीस समसंख्यांची सरासरी, समसंख्यांची सरासरी समोरची संख्या घ्या, विषम संख्यांची जशाला तशीच येते. तुम्हाला जर विचारलं असतं प्रथम एकशे चाळीस विषम संख्यांची सरासरी, विषम संख्यांची एकशे चाळीस झाली असती, पण समसंख्यांची समोरची घ्या, समसंख्यांची सरासरी समोरची घ्या. चला एकशे एक्केचाळीस. बघू, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा महत्वाचा पेपर आहे, एकदम एकदम म्हणजे काय एकदम महत्वाचा आहे. ठीक आहे, असे आपण प्रश्न दररोज पाहतात. तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सगळ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करा. ठीक आहे, धन्यवाद बघा.